Chandrapur शहरातील लॉ कॉलेज परिसरात क्षुल्लक कारणावरून नितेश ठाकरे याची हत्या करण्यात आली. या हत्येप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा व रामनगर पोलीस यांच्या संयुक्त पथकाने एका तासाच्या आत सहा आरोपींना अटक केली. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस स्टेशन रामनगर हद्दीतील लॉ कॉलेज परिसरातील झुडपात एक युवक मृतावस्थेत पडून असल्याची घटना 23 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा आणि रामनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हत्येच्या तपासासाठी वेगवेगळी पथके तयार करून शोधकार्य सुरू केले. दरम्यान एक तासाच्या आत आरोपीपर्यंत पोहोचण्यात तपास पथकाला यश आले. तपास पथकाने या प्रकरणातील आरोपी सुजित जयकुमार गणवीर, करण मेश्राम, यश राऊत, अनिल बोंडे, प्रतीक मेश्राम, तोहसिक शेख या सहाही आरोपींना अटक केली असून त्यांना चंद्रपूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहेत.